नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. आजकाल आपण इयत्ता आठवीच्या मुलांसाठी व्हिडिओ टाकत आहोत आणि आज आपण लेक्चर नंबर फोर म्हणजे लेक्चर नंबर चार बघत आहोत आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण saravsanch पंधरा पॉईंट चार बघणार आहे. या आधीचे लेक्चर म्हणजे या आधीचे सराव संच तुम्हाला बघायचे असतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये आहे. त्याच पद्धतीनं आठवीचे बाकीचेही प्रकरण आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती सुद्धा तुम्ही बघू शकता. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. पण त्याआधी चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओज येतात त्याची नोटिफिकेशन्स तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर मग चला सुरुवात करूया आजच्या लेक्चरला. आजच्या लेक्चरमध्ये आपण saravsanch पंधरा पॉईंट चार बघणार आहे आणि त्यातला पहिला जो प्रश्न आहे तो काय दिलाय बघूया. एका त्रिकोणाच्या बाजू पंचेचाळीस सेमी, एकोणचाळीस सेमी व बेचाळीस सेमी आहेत तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. आता या ठिकाणी बघा तुम्हाला पाया व उंची दिलेला आहे का, तर नाही. या ठिकाणी तुम्हाला काय दिलेलं आहे तर त्रिकोणाच्या तीन बाजू दिलेल्या आहेत. त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला जे हिरोचे जे सूत्र आहे ते सूत्र आपल्याला या ठिकाणी क्षेत्रफळासाठी वापरायचं आहे आणि ते कसं वापरायचं हे आपण आता बघूया. तर मग बघा आपल्याला पहिला प्रश्न दिलाय, त्या पहिल्या प्रश्नात आपल्याला बाजू दिल्या आहेत आणि ज्या बाजू दिलेल्या आहेत त्या म्हणजेच आपण काय घेतो, ए बी आणि सी घेतो. म्हणजेच ए बरोबर किती दिलेला आहे आपल्याला, पंचेचाळीस सेमी दिलेला आहे. दुसरी बी बाजू दिलेली आहे ती आहे आपली एकोणचाळीस सेमी, ठीक आहे. आणि तिसरी सी बाजू म्हणूया त्याला, ती दिलेली आहे आपल्याला बेचाळीस सेमी, ठीक आहे. आता हिरोचे जे सूत्र आहे ते सूत्र वापरण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा काय करावं लागतं तर अर्ध परिमिती काढून घ्यावी लागते. आता अर्ध परिमिती म्हणजेच काय बघा, अर्ध परिमिती म्हणजेच त्याला आपण इंग्लिशमध्ये यस असं नाव दिलेलं आहे, ठीक आहे. सेमी पेरीमीटर म्हणतात त्याला, ठीक आहे. म्हणजेच काय आहे बघा त्याचं सूत्र, तर तिन्ही बाजूंची बेरीज, ज्या बाजू आपल्याला दिलेल्या आहेत ए बी आणि सी, त्या तिन्ही बाजूंची बेरीज भागिले काय असणार आहे दोन, हे आपलं काय आहे सूत्र आहे, बरोबर आहे. आता यात जर किंमत टाकल्या तर या ठिकाणी बघा पहिली बाजू होती आपली पंचेचाळीस, दुसरी होती एकोणचाळीस आणि तिसरी होती बेचाळीस, बरोबर आहे, आणि भागिले दोन. आता या सगळ्यांची बेरीज करून त्याला काय करणार आहे आपण दोन्ही भागणार आहे, बरोबर. आता या ठिकाणी बघा नऊ आणि दोन अकरा झाले, अकरा आणि पाच किती झाले आपले सोळा, हातच्याला एक आले, चार आणि एक पाच, पाच आणि तीन आठ, आठ आणि चार किती झाले बारा, म्हणजे एकशे सव्वीस भागिले दोन. या ठिकाणी आपल्याला आडवा भागाकार पद्धत करायची आहे आणि तो जर तुम्हाला जमत नसेल तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे किंवा गणिताचा बेस ही आपली अशी प्लेलिस्ट आहे ज्यामध्ये गणिताचा पाया पक्का करणारे जे व्हिडिओ आहेत ते आपण त्यामध्ये अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे, त्याच पद्धतीने दशांश अपूर्णांक, गुणाकार, भागाकार, बेरीज वजाबाकी किंवा अपूर्णांकांची बेरीज वजाबाकी याचीही एक प्लेलिस्ट आहे, तीही आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता इथं बघा दोनच्या पाड्यात किती आहे सहा, म्हणजे एकक स्थानाला जर सहा असेल तर त्याला दोन्ही भाग जातो, म्हणून या संख्येला भाग जातो. म्हणजेच भाग गेल्यानंतर आलेलं उत्तर काय असणार आहे तर बे सख्ख बारा आणि बेत्रिक सहा, म्हणजेच किती आली आपली अर्धपरिमिती किती आलेली आहे त्रेसष्ट आलेली आहे. म्हणजेच क्षेत्रफळ, त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर. आता आपल्याला काय करायचं तर हिरोचं सूत्र वापरायचं आणि हिरोचं सूत्र काय आहे बघा या ठिकाणी, तर यस कंसात यस वजा ए, यस वजा बी आणि तिसऱ्या कंसात यस वजा सी हे आपलं सूत्र आहे. आता इथं प्रत्येक ठिकाणी या ठिकाणी काय आहे तर गुणाकाराचं चिन्ह येत, बरोबर आहे. आता जी यस ची किंमत आपण या ठिकाणी काढलेली आहे ती किंमतच या ठिकाणी आपल्याला टाकायची आहे. आता बघा काय करणार आहे आपण, हे करणी चिन्ह तसंच राहिलं, हे त्रेसष्ट तसेच राहिले, गुणिले यस वजा ए, यस किती आपला तर त्रेसष्ट वजा ए, ए किती आहे आपला तर पंचेचाळीस आहे, बरोबर आहे. दुसरं यस वजा म्हणजे त्रेसष्ट वजा बी किती आहे आपला तर एकोणचाळीस आहे आणि तिसऱ्या कंसात यस वजा सी म्हणजेच किती आले आपले त्रेसष्ट वजा बेचाळीस आले, बरोबर आहे, कंस पूर्ण. आता या ठिकाणी परत एकदा बॉडमस रूल वापरायचा आहे, म्हणजेच काय करायचं आहे तर जे कंस आहेत ते कंस पहिल्यांदा आपल्याला या ठिकाणी सोडवून घ्यायचे आहेत. म्हणजेच बघा काय करणार आहे आपण, हे त्रेसष्ट तसेच राहिले गुणिले तेरातनं पाच गेले किती राहिले आठ राहिले, बरोबर आहे. हातच्याला एक दिला, सहातनं पाच गेले किती राहिले आपले तर एक राहिले, म्हणजे अठरा राहिले. जर तुम्हाला त्या पद्धतीने येत नसेल तर तुम्ही काय करू शकता, या पद्धतीने वजाबाकी करून उत्तर तिथे लिहू शकता. तेरातनं पाच गेले आठ राहिले, हातच्याला एक परत दिले, सातनं पाच गेले एक राहिले, अठरा आले, बरोबर आहे. दुसरी संख्या होती आपली त्रेसष्ट वजा एकोणचाळीस, परत एकदा इथं तेरा झाले, तेरातनं नऊ गेले म्हणजेच किती राहिले चार राहिले, हातच्या परत दिला, सहातनं चार गेले किती राहिले दोन, म्हणजेच परत किती आले चोवीस. म्हणजे ह्या प्रत्येक संख्यांच्या मध्ये काय आहे म्हणजे कंसांच्या मध्ये गुणाकाराचं चिन्ह असल्यामुळं प्रत्येक संख्येच्या मध्ये आपल्याला काय करायचंय गुणाकाराचं चिन्ह घ्यायचंय, बरोबर आहे. आणि शेवटचं बघा तीनातनं दोन गेले तर एक राहिले आणि सहातनं चार गेले किती राहिले दोन राहिले. आता एक काम करायचंय आपल्याला, आपल्याला काय करायचंय तर अवयव पाडायचे आहेत आणि तेही तुम्हाला जमत नसेल तर त्याचीही लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, आता बघा मी डायरेक्टली पाडते किंवा तुम्हाला एक अवयव पाडून दाखवते. इथं त्रेसष्ट आहे, त्रेसष्टचे जर अवयव पाडले तर इथं बघा तीन दोन्ही सहा, तीन एके तीन, तीन सत्ते एकवीस आणि सात एके सात, म्हणजे तिथं आले त्रेसष्टचे अवयव तीन त्रिक नऊ आणि तीन सत्ते एकवीस. त्याच पद्धतीने इथं अठराचे अवयव पाडायचे आहेत आपल्याला, तिथं बघा तीन दोन्ही सहा आणि साईन त्रिक अठरा आलेले. चोवीसचे अवयव काय पडतील बघा या ठिकाणी, बे दोन्ही चार, चार दोन्ही आठ होतात, तर इथं आपण तीन घेऊया. बे दोन्ही चार, चार त्रिकम बारा झाले आणि बारा दोन्ही चोवीस आले, बरोबर आहे. त्याच पद्धतीने एकवीसशे म्हणजे सात त्रिक एकवीस केले. ही आपली सोपी पद्धत आहे. आता आपल्याला काय करायचंय तर दोन दोनचे ग्रुप करायचे आणि त्या दोन दोनच्या ग्रुपमधनं एक नंबर बाहेर काढायचे, जसं आपण वर्गमूळ काढतो, बरोबर आहे. आणि वर्गमूळाचाही व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे. यामध्ये बघा, ह्यात एक ग्रुप तयार झाला तीन तीनचा, यातला एक तीन बाहेर काढला, हा एक सात आहे आणि इथले एक सात आहे, त्या सात मधला एक सात बाहेर आला, हा तीन आणि हा तीन, त्या तीन मधला एक बाहेर झाला, हा दोन आणि हा दोन आहे, त्यातला एक दोन बाहेर आला. आता बघा इथे एक दोन आहे, इथं दोन आहे, म्हणजे ह्या दोन मधला एक दोन बाहेर आला, इथं तीन आहे, इथं तीन आहे, या तीन मधला एक तीन बाहेर आला. आता ह्या सगळ्यांचं आपल्याला काय करायचं आहे, गुणाकार करायचा आहे. आता या ठिकाणी बघा सात त्रिक एकवीस, एकवीस त्रिक किती झाले आपले तर त्रेसष्ट झाले, त्रेसष्ट गुणिले दोन केले, तीन दोन्ही सहा, सहा दोन्ही बारा, एकशे सव्वीस झाले, बरोबर आहे. परत आता इथं काय आले, परत गुणिले दोन आले, साई दोन्ही बारा, बे दोन चार आणि एक पाच, बे दोन बेके बे, परत काय आले राहिलेले तीन आले, बरोबर आहे. तीन दोन्ही सहा, पाच त्रिक पंधरा, तीन दोन्ही सहा आणि एक सात, म्हणजे सातशे छप्पन्न चौ सेमी. हे आहे आपल्या पहिल्या गणिताचं उत्तर, म्हणजेच त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ हे काय असणार आहे, सातशे छप्पन्न चौ सेमी इतकं असणार आहे. आता जाऊया दुसऱ्या प्रश्नात. दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी बघत आहोत. काय सांगितलेलं आहे बघा, आकृतीत दाखवलेली मापे लक्षात घ्या व चौकोन पी क्यू आर एस चे क्षेत्रफळ काढा. आता जी पुस्तकात आकृती दिली होती ती यामध्ये काढलेली आहे. इथं आपल्याला मापं दिलेली आहेत आणि या आकृतीचे क्षेत्रफळ आपल्याला काढायचे आहे. आता आकृतीचे क्षेत्रफळ काढायचे म्हणून लगेच कन्फ्युज व्हायचा कारण आहे का, नाही. तर आता पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय तर आकृतीचं निरीक्षण करायचंय. निरीक्षण केलं तर यामध्ये बघा आकृतीमध्ये दोन त्रिकोण येतात. पहिला त्रिकोण येतो आपला पी एस आर येतो आणि दुसरा त्रिकोण येतो आपला पी क्यू आर. म्हणजे बघा हा पहिला त्रिकोण घेतला आणि हा दुसरा त्रिकोण घेतला. या त्रिकोणांचं जरी निरीक्षण केलं तर यामध्ये बघा इथं लंब आहे, त्यामुळे इथं या त्रिकोणामध्ये तुम्हाला पाया आणि उंची दिलेली असल्यामुळं त्रिकोणाचे क्षेत्रफळ आपण डायरेक्ट वापरू शकतो, ठीक आहे. पण या त्रिकोणामध्ये आपल्याला पाया आणि उंची दिलेली आहे का किंवा एखादा लंब दिलेला आहे का, तर नाही दिलेला. म्हणजे या ठिकाणी आपल्याला हिरोचं जे सूत्र आहे ते सूत्र आपल्याला या ठिकाणी वापरावं लागेल. पण हिरोच्या सूत्रासाठी काय लागतं तर आपल्याला तिन्ही बाजू लागतात. इथं तिसरी बाजू दिलेली आहे का, तर नाही दिलेली. म्हणजे आपल्याला पहिल्यांदा काय करावे लागेल तर तिसरी जी बाजू आहे पी आर आहे ते काढून घ्यावं लागेल. आता ते कसं काढणार तर पायथागोरसचं जे सूत्र आहे ते पायथागोरसचं सूत्र आपल्याला या ठिकाणी वापरावं लागेल आणि त्याच्यानंतर आपल्याला काय मिळेल, पी आर मिळेल. आता आपण काय करू, एक एक करत सोडवत जाऊ. पहिला आपण काय करूया, त्रिकोण पी एस आर याचं क्षेत्रफळ काढून घेऊया, बरोबर आहे. म्हणून काय दिलेलं आहे बघा, त्रिकोण पी एस आर मध्ये काय आहे तर पी एस लंब काय आहे, एस आर आहे, बरोबर आहे. म्हणून पाया किती दिलेला आहे त्याचा, पाया म्हणजे एस आर किती दिलेला आहे तर पंधरा मीटर दिलेला आहे, बरोबर आहे. उंची जी आहे ती काय आहे आपली पी एस आहे, बरोबर आहे. म्हणजे ती किती दिलेली आहे छत्तीस मीटर दिलेली आहे, बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी एक छेद दोन पाया गुणिले उंची हे सूत्र वापरून आपण काय करू शकतो, काढू शकतो. म्हणून त्रिकोण पी एस आर चे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. एक छेद दोन गुणिले पाया किती आहे आपला पंधरा गुणिले उंची किती आहे छत्तीस आहे. परत एकदा आडवा भागाकार आलेला आहे. इथं बघा दोन्ही भाग जातो याला, कारण एकक स्थानी सहा आहे, बेके बे ब्याटी सोळा, बरोबर आहे. म्हणजे पंधरा गुणिले अठरा. आता ह्या दोघांचा आपल्याला काय करायला लागेल, गुणाकार करून घ्यावा लागेल. म्हणून पंधरा गुणिले अठरा केले, आठा पंचेचाळीस, आठ एके आठ, आठ आणि चार बारा, शून्य पाच आणि एक, शून्य सात आणि हे दोन, म्हणजे किती आले दोनशे सत्तर चौ सेमी. हा जो पहिला त्रिकोण होता तो झालेला आहे, ह्याला नंबर एक द्या, बरोबर आहे. म्हणून त्रिकोण पी एस आर मध्ये काय केलं आपण, पायथागोरस प्रमेय वापरूया. गोरसच्या प्रमेयावरून काय असणार आहे पायथागोरसचा प्रमेय, तर कर्णाचा वर्ग हा राहिलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. कर्ण कुठला आहे आपला, तर पी आर, पी आर चा वर्ग हा काय असणार आहे तर पी एस वर्ग अधिक काय असणार आहे इथं एस आर चा वर्ग, बरोबर आहे. पी एस चा वर्ग किती आहे या ठिकाणी, तर छत्तीस चा वर्ग अधिक काय असणार आहे या ठिकाणी पंधराचा वर्ग. आता छत्तीस चा वर्ग किती असतो, तर त्यासाठी आपल्याला काय करायला लागेल छत्तीस गुणिले छत्तीस करायला लागेल. साई साई छत्तीस, साई बरं साई त्रिक अठरा, अठरा आणि तीन किती आले एकवीस, शून्य दिले, साई त्रिक अठरा, हातच्याला एक, तीन त्रिक नऊ आणि एक दहा, सहा नऊ दोन एक, बाराशे शहाण्णव आला. आणि पंधराचा वर्ग हा किती असतो दोनशे पंचवीस, म्हणजे आपण ते दोनशे पंचवीस बेरीज केले तर बघा सात पाच अकरा, हातच्याला एक आले, नऊ दहा, दहा आणि दोन किती झाले बारा, हातच्याला एक आले, पाच आले इथं आणि एक पंधराशे एकवीस. या ठिकाणी बघा छत्तीसचा वर्ग हा किती आलाय बाराशे शहाण्णव आलेला आहे आणि आपल्याला इथं पंधराशे एकवीस पाहिजे. म्हणजे आपण काय करूया एकोणचाळीसचा वर्ग करून बघूया. एकोणचाळीस गुणिले एकोणचाळीस, नवी नवी एक्क्याऐंशी, कारण नवी नवी एक्क्याऐंशी एकक स्थानी एक येतं म्हणून मी एकोणचाळीसला घेतले, बरोबर आहे. इथं बघा नऊ त्रिक किती झाले सत्तावीस, सत्तावीस आणि हे पस्तीस झाले, शून्य, नऊ त्रिक सत्तावीस, दोन आले, तीन त्रिक नऊ, दहा अकरा आले, इथं एक, सात आणि पाच बारा, हातच्याला एक, पाच आणि एक, म्हणजेच किती आला एकोणचाळीसचा वर्ग आला. म्हणजेच पी आर बरोबर एकोणचाळीस वर्गमूळ घेऊन.
आता काय झालेलं आहे आपल्याला, तर तिसरी बाजू या ठिकाणी आपल्याला काय झालेली आहे, मिळालेली आहे. म्हणजेच आपण काय करणार आहे परत आता इथं, तर हिरोचं जे सूत्र आहे ते आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे. इथली जी बाजू आहे ती किती आली आपली, एकोणचाळीस आली. जर तुम्हाला डायरेक्ट जर वर्गमूळ काढता येत नसेल तर तुम्ही काय करू शकता, तर अवयव पद्धतीनेही काढू शकता. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा आपल्याला काय करायचंय, म्हणून त्रिकोण कुठला घेतला आपण, तर पी क्यू आर मध्ये, बरोबर आहे. ए बरोबर म्हणजे पहिली बाजू किती घेतली आपण, छप्पन्न घेतली. बी बरोबर दुसरी बाजू जी आहे पंचवीस आणि सी बरोबर काय घेतले, एकोणचाळीस, बरोबर आहे. आता आपल्याला काय करायचंय, अर्ध परिमिती काढायची, म्हणून अर्ध परिमिती बरोबर गणित तुम्हीही माझ्या बरोबर मी आधी कशी सोडवते ते बघत जा, समजून घेत जा आणि नंतर व्हिडिओ पॉज करून ते गणित परत एकदा तुम्ही सोडवत जा, जेणेकरून तुम्हालाही ते छान पद्धतीने समजून जाईल. ठीक आहे, अर्धपरिमिती काय असते, तर ए अधिक बी अधिक सी छेद दोन म्हणजेच काय झाले बघा इथं छप्पन्न अधिक पंचवीस अधिक एकोणचाळीस छेद दोन, बरोबर आहे. सात पाच अकरा, अकरा आणि नऊ किती होतात आपले वीस, दोन हातच्याला आले सात, सात आणि दोन नऊ झाले, नऊ आणि तीन किती झाले बारा, म्हणजेच एकशे वीस भागिले किती आलेले आहेत दोन आलेले आहेत, म्हणजेच किती झाले बेसख बारा आणि बेशून्य शून्य म्हणजे साठ आलेले. म्हणून क्षेत्रफळ त्रिकोण कुठल्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ आहे आपलं पी क्यू आर, बरोबर, म्हणजेच काय झालं कंसात एस कंसात एस वजा ए एस वजा बी आणि एस वजा सी, बरोबर. म्हणजेच काय आले बघा करणी चिन्ह हे साठ कंसात साठ वजा पहिली बाजू किती आपली तर छप्पन्न, दुसरी बाजू किती आहे तर पंचवीस आणि तिसरी बाजू आहे एकोणचाळीस, बरोबर आहे. हे साठ तसेच घेतले आपण तर साठ गुणिले वजाबाकी केली तर किती झाले बघा इथं आले चार गुणिले साठ वजा पंचवीस म्हणजे इथं आले पाच, हातच्याला एक दिले सात न हे तीन पस्तीस आणि इथं परत आले बघा एक राहिले, हातच्याला एक दिले सात न चार गेले दोन झाले, बरोबर आहे, एकवीस आले. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचंय तर फॅक्टरायझेशन करायचं आहे. आकृती पुसूया आपण आणि त्या ठिकाणी राहिलेलं गणित सोडवून घेऊया. ठीक आहे, आता या ठिकाणी बघा साठ, आता साठचे अवयव जर बघितले आपण तर या ठिकाणी काय होतात बघा, तर बारा पंचवीस किती होतात तर साठ होतात, बरोबर आहे. किंवा मग असे छोटे छोटे जर अवयव करत गेलो तर इथं किती होतात आपले तर पाच दोन्ही दहा, दहा सकं साठ होतात. म्हणजेच आपण त्या ठिकाणी आपण काय करूया साठ म्हणजे बेत्रिक सहा म्हणजे पाच दोन्ही दहा, दहा त्रिक तीस, तीस दोन्ही साठ, चारचे अवयव दोन गुणिले दोन, पस्तीसचे अवयव साता पाचा पस्तीस आणि एकवीसचे अवयव सात त्रिक एकवीस. आता प्रत्येक ह्याच्यातला एक एक नंबर बाहेर काढायचा आहे, म्हणजे इथं डबल फाय होता त्यातला एक पाच, म्हणजे इथे काय केले एक पाच बाहेर काढले, बरोबर, दोन पाच होते त्यातला एक पाच बाहेर काढले, इथे एक दोन आहे, इथे एक दोन आहे, या दोन मधला एक दोन बाहेर काढला, त्याच्यानंतर तीन तीन आहे, त्यातला एक तीन बाहेर काढला आपण. नंतर काय राहिले बघा आपले दोन दोन, त्यामुळे ह्यातला एक दोन बाहेर काढला आणि राहिलेला नंबर आहे आपला सात सात, त्या सात मधला एक सात बाहेर काढला कारण वर्ग आणि वर्गमूळ निघून जातात, बरोबर आहे. आता ह्या सगळ्यांचा काय करा, गुणाकार करा. पाच दोन्ही दहा, दहा दहा त्रिक तीस, तीस दोन्ही साठ झाले आणि हे चारशे वीस, ह्याला नंबर दोन द्या. म्हणून चौकोन पी क्यू आर एस चे क्षेत्रफळ बरोबर काय असणार आहे, एरिया ऑफ अ त्रिकोण काय असणार आहे, पहिला त्रिकोण आपला होता पी एस आर अधिक दुसरा त्रिकोण होता आपला एरिया ऑफ अ त्रिकोण पी क्यू आर. पहिल्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती आले होते बघा, तर दोनशे सत्तर आले होते आणि दुसऱ्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ चारशे वीस होते. दोघांची बेरीज केली शून्य नऊ आणि सहा, सहाशे नव्वद चौ सेमी. ठीक आहे, या ठिकाणी आपला दुसरा प्रश्न संपलेला आहे. तिसरा प्रश्न बघूया काय दिलेला आहे. शेजारी दिलेल्या आकृतीत काही मापे दर्शवली आहेत. आता ही आकृती दिलेली आहे, त्यामध्ये आपल्याला मापं दर्शवलेली आहेत, त्यावरून चौकोन ए बी सी डी चे क्षेत्रफळ काढा आणि हा जो चौकोन तयार झालेला आहे त्याचे क्षेत्रफळ आपल्याला या ठिकाणी काढायचा आहे. आता जर समलंब चौकोन किंवा समांतरभुज चौकोन असता तर डायरेक्ट सूत्र वापरून आपण गणित सोडवलं असतं, बरोबर आहे. पण यामध्ये बघा दोन आकृत्या दिलेल्या आहेत परत एकदा, म्हणजे ए बी डी हा एक त्रिकोण होतो आणि दुसरा बी डी सी हा दुसरा त्रिकोण या ठिकाणी तयार होतो, बरोबर आहे. आता दोन्ही त्रिकोणाचं जर निरीक्षण केलं तर यामध्ये बघा पाया आणि उंची दिलेली आहे, इथं पण पाया आणि उंची दिलेली आहे, त्यामुळे डायरेक्टली आपण दोन्ही त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढू शकतो, बरोबर आहे. मगाच्या गणितासारखं आपल्याला तिसरी बाजू काढून घेऊन आणि त्याच्यानंतर हिरोचा फॉर्म्युला या ठिकाणी वापरावा लागणार नाही. ठीक आहे, तुम्ही जर आकृतीचं निरीक्षण करायला शिकला तर तुम्हाला हे जे प्रश्न आहेत ते सोपे जातात, बरोबर आहे. आता बघा काय करायचं आपल्याला, तर पहिल्यांदा आपण त्रिकोण काय घेतला तर त्रिकोण ए बी डी मध्ये, ठीक आहे, पाया म्हणजेच काय असणार आहे आपला, तर लांबी एडी किती दिलेली आहे आपल्याला, तर नऊ मीटर दिलेली आहे, बरोबर आहे. उंची म्हणजेच आपण काय घेऊ शकतो बघा, तर लांबी ए बी घेऊ शकतो आणि ती किती दिलेली आहे आपल्याला, चाळीस मीटर दिलेली आहे, बरोबर आहे. म्हणून area of a triangle A B D म्हणजेच त्रिकोण ए बी डी चे क्षेत्रफळ बरोबर काय असणार आहे इथं, एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. ठीक आहे, म्हणजेच काय आले बघा, एक छेद दोन गुणिले पाया किती आहे तर नऊ, उंची किती आहे चाळीस आहे. परत एकदा आडवा भागाकार आलेला आहे, भागाकार घालवा, बे दोन्ही चार, बे शून्य शून्य, वीस गुणिले नऊ राहिले, नऊ दोन्ही अठरा, नऊ शून्य शून्य म्हणजे चौ मीटर आले, कारण मीटरमध्ये एकक दिलेले आहे, बरोबर आहे. इथं आले नंबर एक द्या. ठीक आहे, आता दुसरा त्रिकोण, म्हणून त्रिकोण कुठला आहे बघा, बी सी डी मध्ये पाया बरोबर काय आहे तर लांबी सी डी असणार आहे. किती दिलेली आहे आपल्याला तर साठ मीटर इथून इथपर्यंत, आणि ही म्हणजेच काय असणार आहे उंची, म्हणून उंची लांबी काय आहे आपली बी टी किती दिलेली आहे तेरा मीटर, बरोबर आहे. आता आपल्याला परत एकदा काय करायचंय बघा, तर कुठल्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचंय बी सी डी, त्रिकोण बी सी डी चे क्षेत्रफळ, बरोबर काय असणार आहे परत एकदा एक छेद दोन पाया गुणिले उंची, बरोबर आहे. म्हणून एक छेद दोन गुणिले पाया, पाया किती आपला साठ आहे म्हणून इथं घेतले साठ गुणिले उंची किती आहे तेरा, परत एकदा आडवा भागाकार बेत्रिक सहा बेशून्य शून्य, बरोबर आहे. तेरा त्रिक किती झाले एकोणचाळीस झाले आणि इथला एक शून्य म्हणजे चौ मीटर. म्हणून कशाचं क्षेत्रफळ काढायचंय तर चौकोन ए बी सी डी चे क्षेत्रफळ, इथं लिहिलं तरी चालेल चौकोन ए बी सी डी चे क्षेत्रफळ बरोबर काय असणार आहे या ठिकाणी तर क्षेत्रफळ त्रिकोण कशाचं ए बी डी चे क्षेत्रफळ अधिक कुठला त्रिकोण आहे दुसरा आपण आताच घेतलेला तर बी सी डी चे क्षेत्रफळ. पहिल्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती आलं होतं बघा तर एकशे ऐंशी आले होते म्हणून इथे एकशे ऐंशी लिहा, याला नंबर दोन द्या, अधिक तीनशे नव्वद म्हणून शून्य सात ह्याच्याला एक तीन आणि एक चार आणि एक पाच, पाचशे चौ सत्तर चौ मीटर, इथं एक व दोन वरून लिहिलं तरी चालेल, ठीक आहे. म्हणून क्षेत्रफळ त्रिकोण चौकोन ए बी सी डी चे क्षेत्रफळ बरोबर पाचशे सत्तर चौ मीटर, ठीक आहे. या ठिकाणी आपला पंधरा पॉईंट चार हा सराव संच पूर्णपणे संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले जे नवीन व्हिडिओ येतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल. तर चला मग पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण saravsanch पंधरा पॉईंट पाच बघणार आहोत. तोवर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.